नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत लहानांपासून तर मोठ्यांची फेवरेट मसाला मॅगी. खूप कमी साहित्यापासून आणि घरच्या घरी आपण रेस्टॉरंट स्टाईल मसाला मॅगी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मसाला मॅगी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीन पॅकेट मॅगी घेतलेली आहे. या प्रत्येक पॅकेटमध्ये मॅगी मसाला असतो. त्यानंतर एक वाटी बारीक कट केलेले गाजर, अर्धी वाटी बारीक कट केलेला कांदा, अर्धी वाटी बारीक कट केलेली शिमला मिरची, इथे हिरवी मिरची घेतलेली आहे तीन अशा प्रकारे कट करून, एक वाटी ग्रीन पीस, अर्धी वाटी बीन्स, इथे कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे, त्यासोबत एक टोमॅटो कट करून घेतलं, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. आता आपण मसाला मॅगी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तीन चम्मच ऑइल ॲड केलं. ऑइल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. इथे ऑइल आपलं छान गरम झालेलं आहे. या स्टेजला चॉप केलेला कांदा ॲड करून घेऊया. कांदा ॲड केल्यानंतर हिरवी मिरची पण ॲड करून घ्यायची, म्हणजे आपली हिरवी मिरची पण परतली जाते कांद्यासोबत. इथे आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत, खूप जास्त गोल्डन कलर येऊ द्यायचा नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला कांदा छान सॉफ्ट झालेला आहे आणि मिरची पण छान परतून झाली. आता यामध्ये आपण बारीक कट केलेले टोमॅटो ॲड करून घेऊया. टोमॅटो पण छान सॉफ्ट करून घ्यायचे आहे, खूप जास्त मेल्ट होऊ द्यायचे नाही. हे बघा, इथे टोमॅटो पण छान परतून झालेले आहे. आता या स्टेजला आपण गाजर ॲड करून घेऊया, म्हणजे गाजर पण आपले सॉफ्ट होतील. गाजर आपल्याला इथे एक मिनिट परतून घ्यायचे आहे. आता इथे आपले गाजर पण छान सॉफ्ट झालेले आहे. आता या स्टेजला बीन्स ॲड करून घेऊया. बीन्स पण परतून घ्यायचे आहे आपल्याला. भाज्या खूप जास्त ओव्हरकुक नाही करायच्या, त्यामध्ये जो क्रंचीनेस असतो तो निघून जाईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. आता आपण शिमला मिरची ॲड करून घेऊया. शिमला मिरची पण सर्व साहित्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. हे बघा, इथे सर्व साहित्य परतून झालेले आहे. आता यामध्ये ग्रीन पीस ॲड करून घेऊया. ग्रीन पीस एकदा मिक्स करून घ्यायचे.
त्यानंतर लाल मिरची पावडर ॲड करून घेऊया. त्यासोबतच चवीनुसार मीठ. इथे मॅगी मसाला ॲड करणार आहे. हा तोच मसाला आहे जो पॉकेटमधून काढून घेतलेला आहे मी. एकदा सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. आता बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची. आता कोथिंबीर पण छान मिक्स करून घेऊया. हे बघा, आपला मसाला तयार झालेला आहे मॅगी बनवण्यासाठी. आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. इथे प्रत्येक पॅकेटसाठी मी एक कप पाणी यूज करणार आहे. मॅगी खूप जास्त घट्ट पण नाही ठेवायची, नॉर्मल सूप राहू द्यायचं त्यामध्ये. आता यावर झाकण ठेवायचं. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत यामध्ये मॅगी ॲड करायची नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे छान उकळी आलेली आहे. आता आपण या स्टेजला मॅगी ॲड करून घेणार आहोत. इथे अशा प्रकारे मॅगी थोडीशी तोडून टाकायची. आता एकदा अशा प्रकारे मॅगी थोडीशी डीप करून घ्यायची. इथे आपल्याला मॅगी छान शिजून घ्यायची आहे, जोपर्यंत आपली मॅगी सुटसुटीत तयार होत नाही. आता कढईवर पुन्हा झाकण ठेवायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली मॅगी छान सुटसुटीत तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, एकदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की पुन्हा यावर झाकण ठेवायचं. इथे आपली मॅगी अजून थोडीशी शिजायची बाकी आहे.
आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आपली मसाला मॅगी तयार झालेली आहे. हे बघा किती छान ज्युसी मॅगी तयार झाली आपली. खूप जास्त कोरडी मॅगी चांगली नाही लागत, पण तुम्हाला आवडत असेल तुम्ही करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान मॅगी आहे आपली तयार झालेली. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी सर्विंग प्लेटमध्ये मसाला मॅगी सर्व करून घेतलेली आहे. मॅगीचा तुम्ही फायनल लुक बघू शकता. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी आपली मॅगी तयार झालेली आहे.
मस्तपैकी गरमागरम मसाला मॅगी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनमध्ये घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.